नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण जाहिरातीची वाट पाहत होतो आणि आता सरळ सेवेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि तीही आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी. आपल्या सर्वांना माहितीच होतं की आगामी काळात निवडणूक आहे आणि त्याची जर आचारसंहिता घोषित झाली तर जाहिरात प्रसिद्ध करता येत नाही, पण या ठिकाणी आचारसंहितेच्या पूर्वीच जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर काय संपूर्ण माहिती आपण पाहूया. या ठिकाणी पहा मित्रांनो, बृहत मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग जाहिरात आणि दिनांक देखील पाहू शकता 14 ऑगस्ट 2024. तर बृहत मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील अधिक अनुज्ञेय भत्ते या सुधारित वेतन श्रेणीत कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाव ज्याचे होते लिपिक, आता त्याचं नाव आहे कार्यकारी सहाय्यक, या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली 1846 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे पहा, जाहिरात कुठली आहे तर ती आहे बृहत मुंबई महानगरपालिकेची आणि पद कोणतं आहे तर अगोदर ज्याला आपण लिपिक असे म्हणत होतो, आता त्याचं नाव बदलून या ठिकाणी कार्यकारी सहाय्यक हे पदनाम दिलेलं आहे. आणि बेसिक पेमेंटसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 25,500 ते 81,100 असा जो आहे तो बेसिक पे आहे मॅट्रिक्स. आणि संपूर्ण डिटेल जी आहे जाहिरात आपल्याला आता मिळणारच आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता हे जे पोर्टल आहे या पोर्टलवर जाऊन तुम्हाला संपूर्ण जाहिरात, अटी, शर्ती, जे काही माहिती आहे ती माहिती मिळवता येणार आहे. सदर जाहिरात 20 ऑगस्ट 2024 ते 9 या ठिकाणी सप्टेंबर 2024 या कालावधीकरिता संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. म्हणजे डिटेल जी नोटिफिकेशन आहे ती आपल्याला 20 तारखेला मिळणार आहे आणि या संकेतस्थळावर उपलब्ध राहील. संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून सदर पदासाठीची विहित अर्हता अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र इच्छुक उमेदवारांकडून वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीने विहित वेळेत सादर करावा लागणार आहे. आता अर्ज कसा भरायचा आहे तो भरायचा आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने आणि 20 तारखेपासून जी आहे ती सविस्तर जाहिरात मिळणार आहे. तर 9 सप्टेंबरपर्यंत जाहिरात उपलब्ध राहणार आहे. आणि या ठिकाणी पहा, जर या संदर्भात आणखी काही विचारणा करायची असल्यास किंवा काही अडचण असल्यास फॉर्म भरण्यासंदर्भात तर हा त्यांनी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. यावर तुम्ही सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कॉल करू शकता. दुपारी 1:30 ते 2:30 ही जेवणाची वेळ सोडून सोमवार ते शनिवार उपलब्ध राहणार आहे हा नंबर. आणि जर काही अडचण आली तर तुम्ही यावर देखील कॉल करू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. जाहिरातीची बरेच जण वाट पाहत होते, शेवटी आता सरळ सेवेची लिपिक पदासाठी जी जाहिरात आलेली आहे, पण त्याचं नाव दिलेलं आहे त्यांनी या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, कार्यकारी सहाय्यक अशा नावाची पोस्ट या ठिकाणी काढण्यात आलेली आहे बृहत मुंबई महानगरपालिकेची. पाहूया सविस्तर याबाबत आपल्याला माहिती मिळेलच.